नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता येत आहेत नवरात्री. तर नवरात्रीमध्ये 9 दिवस ही पूजा कशी करायची आहे तर आपण आज हे जाणून घेणार आहोत. नवरात्रीमध्ये 9 दिवस पूजा करण्यासाठी आधी घर स्वच्छ करा आणि कलश स्थापन करा. नंतर गणेशजीची आणि माता राणी कलश यांची पूजा करा. दररोज माता दुर्गाच्या मंत्रांचा जप करा. त्यांना फुले, अक्षत, चंदन, फळे आणि मिठाई अर्पण करा आणि दिवसाच्या आवश्यकतेनुसार वेगवेगळे नैवेद्य दाखवा. सकाळी आणि संध्याकाळी पूजा करा आणि दिवसाच्या आवश्यकतेनुसार मातेची कथा किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. पूजेची पद्धत अशी असणार आहे. आधी घर स्वच्छ करायचं आहे. घराची स्वच्छता आणि रांगोळी काढायची आहे. नवरात्रीपूर्वी घराची व्यवस्थित साफसफाई करा आणि मा दुर्गाच्या स्वागतासाठी रांगोळी काढा. नंतर कलश स्थापना करायची आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापित करायचा आहे. कलशामध्ये पाणी भरून त्यावर अक्षत ठेवायचे आहे आणि त्यानंतर गणेशजींची पूजा करायची आहे. त्यांना कलावा किंवा जनेऊ अर्पण करायचा आहे. त्यानंतर माता राणीला चुनरी, फुले, रोली, चंदन, फळे आणि मिठाई इत्यादी अर्पण करायचे आहेत. पूजेच्या ठिकाणी तूप किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर अखंड ज्योत लावणं शुभ मानलं जातं. हे आपल्या मनानुसार आहे. अखंड ज्योत लावायची तर लावू शकतात आणि नाही लावायची तर ते तुमच्या मनानुसार आहे. त्यानंतर पूजेदरम्यान ओम दुर्गाय नमः या दुर्गा मंत्राचा जप करायचा आहे. व्रतकथा आणि दुर्गा सप्तशती याचा पाठ करायचा आहे. हातात फुलं घ्यायची आहेत आणि नवरात्रीच्या व्रताची कथा ऐकायची आहे किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी मातेची पूजा करायची आहे. फुले, अक्षदा, रोली, चंदन, फळे, मिठाई अर्पण करायचे आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवायचे आहेत. 9 दिवस देवीला नारळ, मालपुये, खीर, हलवा, चणे, पुऱ्या इत्यादी त्यांचे प्रिय नैवेद्य अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी, नवरात्रीच्या अंतिम दिवशी किंवा कन्यापूजनाच्या दिवशी लहान मुलींची पूजा करायची आहेत. त्यांना दक्षिणा आणि सुहाग वस्तू अर्पण करायच्या आहेत, दान द्यायचे आहेत. शेवटी मा दुर्गाची आरती करायची आहे आणि प्रसाद सर्वांमध्ये वाटून घ्यायचा आहे आणि आपणही स्वतः खायचा आहे. या पद्धतीने आपल्याला नवरात्रीची पूजा करायची आहे. सर्वांना समजलंच असेल. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.